नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ईश्वरीच्या ड्रिंकमध्ये लावण्या आणि वल्लरीने काहीतरी मिक्स केलेलं असतं, परंतु आता तिचं लक्ष त्यांच्याकडेच असतं आणि त्यानंतर मात्र दोघेही अगदी बारीक लक्ष ठेवत असतात ईश्वरीकडे आणि ती मात्र आजीशी बोलण्यात बिझी असते. दुसरीकडे आता ती 2-3 वेळा ग्लास तोंडापर्यंत नेते, परंतु ते पित नाही. अचानक वरनं मात्र आता अर्णव तयार होऊन येतो, तर सगळ्यांचं लक्ष अर्णवकडे जातं आणि ईश्वरी मात्र ते ड्रिंक पिता पिताच राहते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्णवचा बर्थडे सेलिब्रेट होतो. त्यानंतर आता लावण्या त्याला खूप महागडं गिफ्ट देते, तर तेव्हा आता ती ईश्वरीला म्हणते, काय गं अशीच हात हलवत आली का, त्याच्यासाठी काही गिफ्ट आणलं नाही का? तर तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते, महागडं नसेल पण मला असं वाटतं की ते खूप मोलाचं असू शकतं. आणि त्यानंतर ती तिच्या बॅगेतनं एक गोधडी काढते आणि इकडे मात्र अर्णवच्या हातात देत ती म्हणू लागते की ही तुमच्या आईंच्या जुन्या साड्याची शिवलेली गोधडी आहे. तर तेव्हा मात्र अर्णव मात्र ती गोधडी पांघरून घेतो आणि खरंच thank you, हे गिफ्ट माझ्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे. आणि असं म्हणत मात्र आता तो ईश्वरीचं कौतुक करतो. हे बघून मात्र लावण्याला प्रचंड संताप होत असतो. इकडे आजीही खुश होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.